लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे की बाबा की आनंदाची बातमी नेमकी काय आहे, खुशखबर का आहे, नेमकी लाडक्या बहिणीचे डिसेंबरचे महिन्याचे पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे येणार का नाही, का आहे, याचं कशा पद्धतीने म्हणजे काय रोखलेलं आहे. आता तर मंत्रिमंडळ स्थापन झालं, मंत्र्याची हे झालेले आहे, फक्त खाते वाटप वगैरे झालेलं नाही. आणि आता नेमक्या डिसेंबरचा हप्ता किती म्हणजे मिळणार आहे का नाही, कोणत्या निकष लावलेले आहेत का नाही. आता बरेच व्हिडिओ याच्यामध्ये व्हायरल होत आहे की बाबा इतक्या महिला अपात्र झाल्यात, लाडक्या बहिणी एवढ्या पात्र झाल्यात, पुण्यामध्ये इतक्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एवढ्या पात्र झाल्यात, इकडं पात्र झाल्यात, निकष हे लावलेत ते लावलेत. अशा पद्धतीने बरेच व्हिडिओ आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. त्याच माध्यमातून अशाच व्हिडिओमध्ये व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळेच आदिती तटकरे मॅडमच्या संपर्कामध्ये असेच म्हणजे अफवावर विश्वास म्हणजे त्यांनी काय केलेलं की बाबा असंच नवीन नवीन असे.